नमस्कार, A one twenty four seven news live मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात बातमी बातमीपत्र विस्ताराने. गुंटूर तालुका, कंधार जिल्हा, नांदेड येथील दलित वस्तीतील नागरिक पाणी, रस्ता, नाली या मूलभूत सुविधापासून वंचित. कंधार तालुक्यातील गुंटूर येथील दलित वस्तीकडे आ प्रताप पाटील चिखलीकर यांचे दुर्लक्ष आणि दलित वस्तीचा निधी ग्रामसेवक आणि सरपंच यांनी केला फस्त. कंधार तालुक्यातील गुंटूर या गावातील दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत सरकार लाखो रुपये निधी खर्चा करत आहे, परंतु असे न करता सरपंच व ग्रामसेवक यांनी निधीचा गैरवापर केला आहे. तो निधी दलित वस्तीमध्ये खर्च न करता सरपंच व ग्रामसेवक यांच्या संगनमत करून स्वतःची उपजीविका भागवली आहे आणि दलित वस्तीला सुविधेपासून वंचित ठेवले आहे. आणि मागील दोन वर्षांपासून ते तीन दिवसापासून दलित वस्तीमध्ये रोड, नाल्या व पिण्याच्या पाण्याची सुविधा ग्रामपंचायतीकडून कदापिही पुरविण्यात आली नाही. तसेच या गावातील दलित वस्तीतील काही नागरिकांनी वारंवार सरपंचाकडे व ग्रामसेवकाकडे तक्रारी करून सुद्धा आतापर्यंत दलित वस्तीमध्ये कुठलीही सुविधा पुरविण्यात आल्या नाहीत. यावेळी गावातील नागरिकांनी सरपंच व ग्रामसेवकाकडे विचारणार केली असता ग्रामसेवक व सरपंच हे दोघेही उडवा उडावीचे उत्तरे देत आहे व तुम्हाला कोणाकडे जायचं आहे ती ती जा आणि तुमच्याने काय होते ते करा असे म्हणत दलित वस्तीला सुविधेपासून वंचित ठेवण्याचा कामा सरपंच व ग्रामसेवक या दोन लोकांनी केले आहे. त्याचबरोबर मागील दोन वर्षापूर्वी जल जीवन मिशन अंतर्गत बराचसा निधी उचलण्यात आला आहे, परंतु काम मात्र नकट दर्जाचे करण्यात आले आहे. जल जीवन मिशन अंतर्गत पाईपलाईन टाकण्यासाठी मिनिमम दीड फूट खोल खोदून पाईपलाईन टाकायला पाहिजे होती, पण असे न करिता रस्त्यांच्या कडेला टाकून त्यावरती रेती व सिमेंट टाकून बुजविण्यात आले आहे. त्याचबरोबर दलित वस्तीमधील नागरिकांना नलाच्या कनेक्शनपासून वंचित ठेवण्यात आले आहे. या सर्व मागण्या तात्काळ मान्य करण्यात यावे असे दलित वस्तीमधल्या नागरिकांच्या म्हणणे आहे. जर आमच्या मागण्या तात्काळ मान्य न केल्या तर आम्ही जिल्हा परिषद नांदेड येथे आमरण उपोषण करू असे गावकऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी दत्ता बिजले, माधव बिजले, गोविंद बिजले, भगवान बिजले, बंडू बिजले, मोहन बिजले, शिवाजी भालेराव, केशव भालेराव, भानुदास भालेराव, मारुती बिजले, नारायण सूर्यवंशी, नवनाथ बिजले, सटवा बिजले, माधव भालेराव, मारुती भालेराव, अंकुश भालेराव, शिवराम बिजले, किशन भालेराव, आकाश बिजले, रामदास वाघमारे, मारुती भालेराव, सुनील सूर्यवंशी, बालाजी नामवाड, जेजेराव नामवाड, गुंडेराव भालेराव व महिला महिला आणि दलित वस्तीमधील अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना दलित वस्तीमधील नागरिक.
माझं नाव विनोद मारुती भालेराव, मुक्काम पोस्ट गुंटूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. अ, दलित वस्तीमधला दलित आतापर्यंत दलित वस्तीमधला रोड झालेला नाही. जे पाण्याचे पाईपलाईन जे खोदून जे रस्ता जे खो- खोदून जे सोडलेला आहे ते तशाला तसं ठेवलेलं आहे. ओपन मधला पूर्ण रस्ते झालेले आहेत. पण तरी पण आम्ही ग्रामसेवकला ग्रामसेवकला भरपूर विनंती केला, सरपंचाला विनंती केला, कोणी दखल न घेतल्यामुळे आम्ही मीडिया साहेबाला बोलून आम्ही तक्रार मान्य केली आम्ही या- यांच्यासोबत. तरी आम्हाला अ, शासनाचा शासनाला अशी विनंती आहे की आमच्या दलित वस्तीच्या पाण्याची सुव्यवस्था, नाली व्यवस्था, रोडची व्यवस्था, पूर्ण व्यवस्था क- करण्यात यावं अशी आमची विनंती आहे. तर नाही केलं तर आम्ही आम्ही तहसीलला मोर्चा काढू आम्ही एक दिवस.
ग्रामपंचायत लेवलला तुम्ही अर्ज वगैरे दिलता का?
हा, ग्रामसेवकनं दिलेला अर्ज.
ग्रामसेवकांनी काय म्हणलं?
ग्रामसेवक म्हणते सदा माझ्या हातात काहीच नाही, तुम्ही काय करायचं ते कर करा, माझ्या हातात काहीच नाही, असं आश्वासन दिलेलं आहे ग्रामसेवकाने सुद्धा.
बीडीओला भेटल्या का?
बीडीओला ज्यावेळेस गेले त्यावेळेस बीडीओ भेटले नाहीत.
बोला.
ग्रामसेवक
थोडक्यात सरपंच.
सरपंच साहेबाला सुद्धा आम्ही विनंती केली आहे. सरपंच साहेब म्हणते करू बघू, नाहीतर माझ्या हातात काहीच नाही, असं सरपंच साहेब सुद्धा असं बोलत आहेत आम्हाला. योगेश उपे.
तुम्हाला काही माहित नाही. प्रत्येक गावामध्ये दलित वस्ती सुधार योजनेमधून लाखो रुपयाचा निधी मिळतो.
प्रत्येक गावामध्ये दलित वस्तीसाठी लाखो निधी येत आहे, तरी पण दलित वस्तीमध्ये निधी न वापरता इतर ठिकाणी निधी वापरली आहे, त्याच्यामुळे रोडची अवस्था अशी झाली आहे.
कौसुबाई उत्तम भालेराव म्हणा.
कौशाबाई उत्तम भालेराव, राहणार गुंटूर, कंधार तालुका, जिल्हा नांदेड. काय आमच्या रस्त्याची सोयता नाही, पाण्याची नाही. रस्ते चांगले होते ते खणून काढून अं, नळ पैप पुरले. पैप पुरून बी आम्ही शेवटी आमच्या मांगोड्याला पाणी नाही, पाणी बी नाही आणि रस्ते बी आमचे साफ नाहीत मांगोड्यातल्या लोकांचे. आता लाईट गेली, आता कुणी आडाचं पाणी प्यावं, कुणी रानात हिरीला जावं, बायाने कुठं जावा, रानात जावा का ते पाण्याला जावा. गावात सगळ्या घरोघर नळ, आता घरोघर गावानं सोयता आहे. बरे आमच्या मांगोड्यात अजिबात नाही. बुधवाड्यात सुद्धा सोयता केली नळाची.
रस्ता नाही.
हा, बरे आमच्या मांगोड्यात रस्त्याची नाही, नळाची नाही, कशाचीच योजना नाही.
कंधार जिल्हा नांदेड येथील मागासवर्गीय वस्ती
कोणी बनू का?
मातंग समाज या रस्त्यातील आजपर्यंत आम्ही ग्रामपंचायत यांना बऱ्याच वेळेस आम्ही सूचना दिलेली आहे, त्यांना बोलावून रस्ते पण दाखवलेला आहे, तरी पण आमचे कोणी दाख दखल घ्यायला तयार नाहीत.
बोलू काय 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 का बनू का?
आणि प्रत्येक रस्ता कोणता सभासद, कोणता सदस्य, ग्रामसेवक, सरपंच कोणीही आम्हाला रस्त्याबद्दल, आमच्या समाजातील योजनेबद्दल योजनेबद्दल कोणीही आम्हाला दखल घेत नाहीत. अरेरावीची भाषा बोलत. येथील दलित वस्तीमध्ये येणारी निधी, दलित वस्तीसाठी येणारी निधी हे आतापासून आतापर्यंत आमच्या दलित वस्तीमध्ये वापरलेलं नाही. ते ते योग्य ठिकाणी कुठे वापरतात याचे अजिबात आम्हा समाजातील रस्ते,
योग्य पिण्याच्या पाण्याची सोय.
पिण्याच्या पाण्याची सोय आतापर्यंत एकही नळा नळ नाही समाजामध्ये, एकाही घराला नळाची सोय नाही, रस्त्याची सोय नाही. आलेली जे न- नाला बाहेरून रस्त्याचं पाणी, शिवारातलं पाणी आमच्या समाजामध्ये, मातंग समाजामध्ये सर्वेकून काढल्या जात आहे. चौकडून या मातंग समाजाची पकडबंद करण्याचा विचार या समाजावर अन्याय होत आहे. तरी सर्व प्रशासनाने आमच्या जे मागासवर्गीयाची जे मान्यता, जे अडचणी आहेत, मागणी आहेत, ते शासनाने योग्य ते कारवाई करून मान्य करावी ही नम्र विनंती.
माधवराव भालेराव, गुंटूर येथील रहिवासी आहे, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. आमची समस्या आमच्या दलित वस्तीची अशी आहे की आज चाळीस पंच्याहत्तर वर्ष स्वतंत्र होऊन आतापर्यंत आमच्या दलित वस्तीचा विकास झालेला नाही आणि कोण्याही बाबतीचा झालेला नाही. आज दोन तीन वर्षापूर्वी रस्ते झाले, पूर्ण गावातलेच झाले. आमचे होते ते सिमेंट काँक्रीटचे कुठं कुठे केलेले ते उकरून टाकले, नळ पुरले पुरलेच, पाणी नाही काही नाही. आमच्या महिलांमधला विहीर आहे, विहिरीच्या कडेला नाली बघून घ्या हातात, त्या नालीचं पाणी पूर्ण शिवारातलं गटाराचं उकंड्याचं पाणी त्या विहिरीत जाते. आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही, तेच पाणी आम्ही पितो आणि बेमार होतो. वर्षाला कमीत कमी आमचे लाखो रुपये दवाखान्याला जातात साहेब. आणि हे रस्ते हो का, एवढा कोटा शासन देऊन बी आमच्या दलित वस्तीकडे लक्ष न देण्याचं कारण त्यालाच माहीत.
असे
सरपंचाला सांगा, ग्रामसेवकाला सांगा, ते गुत्तेदाराकडे लोटतात, गुत्तेदार कुठे की काय कुठे की सांगून सांगून विचारून बसलो आम्ही. आम्ही गरीब लोक दोन महिने झडीचं इथं राहता बरसातीमध्ये उठले टोपल्या उठले की हैदराबादला कोणी उसाला कोणी कुठं कुठं जगायला जातात, आले की आणि बरसातीमध्ये चिखल पाण्यामध्ये अवस्था आहे. याची तुम्ही नोंद घ्या आणि जिथून काय होईल ते आम्हाला दुरुस्त करून देण्याची तकलीफ घ्या तुम्ही. विनंती आमची विनंती तुमच्या पुढे, आता तुम्ही पुढे काय करता ते तुम्ही करून घ्या.
सटवा जयसिंग बिजले, गुंटूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. एसीचा कोटा कुठं गेला? साऱ्या गावचे रस्ते झाले, गल्ली गल्लीला रस्ता झालाय आणि हे रोडचं पाणी आमच्या घरात आलंय. इकडून पाणी इकडं आहे, चारही रस्त्याला घरानं पाणी शिरालय. ग्रामसेवकाला बोललं तुम्हाला कुठं काय करायचं करा, सरपंचाला बोललं तुम्हाला कुठं जायचं काय करायचं करा. कुठं करावं आम्ही गरीब माणसं, क- क- चार दिवस घरी आणि आठ दिवस तिकडं कामाला जातात लोक. एवढा त्रास आहे हो का, हे पाणी इतकंच असतं या.
नेमक्या तुमच्या समस्या काय आहेत?
समस्या रस्ता करून द्यावा, पाणी द्यावा. पाईपलाईन पुरली तीन वर्ष चार वर्ष झालं तर याला थेंब नाही. बघा, पाईपलाईनला कुठं तर थेंब आहे. हे लोक गावातले राजकारण ह्याच्यानं काय होते? ह्यानं मजुरी करणार किती, खाणार किती, आणि आमचं काय करणार हात?
याला जबाबदार कोण?
जबाबदार शासन, ग्रामसेवक, सरपंच. काय करायचं करा, तुम्हाला कुठं जायचं जा, कुठं जावं आता, कुठवर जावं? हे समस्या आहे. आमचं पाणी, रस्ते कुठे गेला? एसीचा कोटा कुठे गेला?
शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी पाणी द्यावं, रस्ते दुरुस्त करा, रस्ता द्यावा. बघल्या की रस्ते कसले हो, काय मांडा इतकाले पाणी सासाले, लेकर शाळेला जायचं त्रास आहे, असला अवस्था आहे आमची आता. हा.
सूर्यवंशी, माजी सरपंच. मी बोलतो आहो की मागासवर्गामध्ये काहीच काम केलं केलं नाही ते. रस्ते हो का बघा, असले नमुन्याचे रस्ते आहेत. आणि पुसाय गेलं की आम्हाला पुसणं का बेधडक म्हणाले ग्रामसेवक. हे को- कुठं आहे, कोण आहे, चला बाबा बघा म्हणे, आमच्याकडे काम नाही म्हणाले.
सरपंचाला बोलल्या का?
सर सरपंच आम्हाला तर माहितच नाही म्हणाले की काय करावं ते. आणि ग्रामसेवक मला माहित नाही म्हणाले. बघा, हे रस्ते तिकडे रो- रोडला म- टाकलंय, अं, अर्धी खडी ना अर्धी सिमेंट टाकलंय वाळू तिकडे तिकडे त्या ब- आमच्या तिकडे जायच्या रस्त्याला. आता प्रत्येक रस्ता असला बघा.
काय समस्या आहेत तुमच्या नेमक्या सांग चला.
आता काय हे बघा, लोकांनी येऊन बघून करावं आणि सर आमचं बजेट कुठं नेऊन घातलं हे काय नाही की या लोकांनी हे लोक बघायला तयार नाही.